अट्टल चोरट्यांना ग्रामस्थांनी पकडून केले पोलिसांच्या स्वाधीन. इंदापूर तालुक्यातील ओझरे गावातील अट्टल चोरटे व ग्रामस्थ यांच्यात झालेल्या झटापटीचा सविस्तर वृत्तांत पहा. इंदापूर तालुक्यातील बावडा पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या ओझरे येथे शुक्रवारी रात्री दोनच्या सुमारास मालोजी राजे वसंतराव शिंदे हे घरामध्ये झोपलेले होते. त्यावेळी त्यांना बाहेर कोंबड्याचा आवाज आल्याने व कुत्री भुंकण्याचा आवाज आल्याने झोपेतून जागे होऊन पाहिले असता चार पाच लोक कोंबड्या चोरताना दिसून आले. हे पाहता क्षणी त्यांनी प्रतिकार केला असता त्या अनोळखी लोकांनी त्यांना हातातील दांडक्याने मारहाण करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम घेऊन पळू लागले. घरमालक मालोजी शिंदे यांनी घरातील व गावातील लोकांना बोलावून त्यांचा पाठलाग केला. त्याचबरोबर याची माहिती पोलिसांना देखील दिली. पोलिसांच्या योग्य सूचनेचा, मार्गदर्शनाचा आदर करून गावातील ग्रामस्थांनी त्या चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्या चोरट्यांनी गुलेरीने हातातील दगडाने दगडफेक करीत शेतीच्या बांधावरून व बंधाऱ्यावरून खाली पडून त्यातील तीन जण जखमी झाले व दोन जण पळून जाण्यात यशस्वी झाले. जखमी चोरटे सुनील बिजू चव्हाण, अर्जुन बिजू चव्हाण, विजू रामा चव्हाण सर्व राहणार सवत गव्हाण, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहेत. तर पळून जाण्यात यशस्वी झालेले चोरटे काल्या सुनील काळे, सुभाष राजू चव्हाण हे आहेत. या अट्टल चोरट्यांना पकडण्यात ग्रामस्थांचा मोठा सहभाग होता. त्यामध्ये मालोजी राजे वसंतराव शिंदे, अभिषेक वजीर मिसाळ, श्रीवर्धन मालोजीराजे शिंदे, अभिषेक संजय रास्ते, पांडुरंग विठ्ठल शिंदे, वजीर भीमराव मिसाळ, पोलीस पाटील दिलीप रास्ते व इतर ग्रामस्थांचा सहभाग होता. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस हवालदार Kedarnath Bidwe, police constable Rahul Patil, police constable Salgar, police constable Gurav, police मित्र सूरज पोटफोडे यांनी मदत केली. घटनास्थळास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, पोलीस हवालदार लखन साळवे, चालक पोलीस कॉन्स्टेबल साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत, पोलीस कॉन्स्टेबल वानोळे यांनी भेट दिली. चोरांचा पाठलाग करताना जखमी झालेले ग्रामस्थ सागर रस्ते, उल्हास शिंदे, मालोजी शिंदे यांना व जखमी चोरट्यांना उपजिल्हा रुग्णालय इंदापूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. घडलेल्या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत हे करीत आहेत. फरार चोरट्यांचा तपास ओझरे, गिरवी, टणू व सवतगव्हाण, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे जाऊन परिसर पिंजून काढला आहे. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी घटनेची माहिती दिली. स्वराज्य न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश आरडे, इंदापूर.
चार वाजच्या सुमारास आम्हाला अशी माहिती आली, एकशे डायल एकशे बाराला कॉल आला की ओझरे ओझरे गावामध्ये काही दरोडेखोर आलेले आहेत आणि ते घरात घुसण्याचा प्रयत्न वगैरे करत आहेत आणि गाव जागा झालं आहे.
त्यावरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना आवाहन केलं होतं की बा लोकांना जागे करा. त्यावरून आम्ही तिथे गेल्यानंतर मालोजी राजे वसंतराव शिंदे, वय वर्ष पन्नास, राहणार ओझरे, हे ओझरे गावात वस्तीवर राहतात. ते रात्री पहाटे दोन ते तीन वाजच्या दरम्यान त्यांना बाहेर आवाज आला, कुत्रा भोकलेला वस्तीवर आणि कोंबड्यांचा आवाज आला. त्याच्यामुळे ते उठले आणि ते उठल्यानंतर त्यांनी पाहिलं तर खाली एक चार ते पाच लोक त्यांना दिसले आणि त्याच्यामुळे ते घाबरले आणि ते खाली येऊन त्यांनी पाहिलं, त्या याला यांना पाहिल्याबरोबर ते लोक त्यांच्या अंगावर गेले धावून. त्यांच्या अंगावर धावून गेल्यानंतर त्यांनी आरडले, त्याच्यामुळे त्यांची फॅमिली सगळी जागी झाली. त्या दरम्यान त्या आरोपींनी त्यांच्यासोबत झटापट केली, हे प्रतिकार करतील म्हणून, आणि झटापट करून त्यांना मारहाण केली आणि मारहाण करून त्यांच्या खिशातले चार हजार शंभर रुपये उचकटले, म्हणजे घेतले आणि त्यांनी पळ काढायला सुरुवात केली. त्यांच्या रस्त्याला लोकं उठलेत म्हणून आणि पोलीस पण येतात म्हणून म्हणून त्यांनी पळ काढला तर त्या त्यांच्या वस्ती ते बंधाऱ्याच्या दिशेने पळाले. त्याच्यामुळं लोकांचा एक असा संशय बळावला की हे लोक तिकडचेच असावेत म्हणून बंधाऱ्यावर पळत जाते, कारण त्यांनाच माहिती, कारण अनोळखी लोकांना माहिती असू शकते. म्हणून त्याच्यामुळं काही लोकांनी इकडनं पाठलाग केला आणि समोरून ओझरे गावातून काही लोकांनी पाठलाग केला. तेवढ्यात आमचे पोलीस पण पोहोचले आणि त्याचा असा फायदा झाला की लोकांनी चांगली डेअरिंग, चांगलं सहकार्य, एकोप्याने काम केल्यामुळं अक्षरशः हे गुन्हेगार दरोडेखोर पळून जात असताना बंधाऱ्याजवळ अडवल्या गेल्यामुळे त्यांची मुस्कटदाबी करण्यात आली. त्यावेळेस ते पळत होते आणि गलोरीने दगडं मारत होते आणि दगड दिसत तो फेकत पण होते लोकांच्या दिशेने, पण त्याला न जुमानता लोकांच्या सहकार्यामुळे त्या तीन गुन्हेगारांना पकडू शकलो. पण ते गुन्हेगार पकडल्यामुळं, ते पळत असल्यामुळं ते बंधाऱ्याखाली पण पडले, त्यांना पण मार लागला. मग त्यांना पकडलं, लोकांच्या मदतीने वगैरे पकडलं. त्यांचे नावं आहेत सुनील बिजू चव्हाण, अर्जुन बिजू चव्हाण, विजू रामा चव्हाण, हे असे लोक आहेत. आणि हे लोकांना पण पळताना भीतीपोटी मार लागलेला असल्यामुळे त्यांना आम्ही सध्या औषधोपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय इंदापूर येथे उपचारासाठी जमा केले. आणि त्याच्यानंतर मग मालोजीराजे वसंतराव शिंदे यांच्या तक्रारीवरून आमच्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे दहा बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार सर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत करत आहेत आणि याच्यासाठी आमच्याकडे पोलीस हवालदार केदारनाथ बिडवे, गुरव, राहुल पाटील, सलगर, यांनी मोलाचं कामगिरी बजावली. आणि गावातल्या मी एवढंच म्हणेल की याच्यामध्ये स्थानिक ओझरे गावच्या नागरिकांचं मी अभिनंदन करेल, त्यांचं कौतुक पण करेल की त्याच्यामध्ये काही असे नावं आहेत की मालोजीराजे शिंदे आहेत, त्यांचा मुलगा श्रीवर्धन शिंदे आहे, अभिषेक रास्ते आहेत, अभिषेक मिसाळ आहे, पांडुरंग शिंदे आहेत, वजीर मिसाळ आहेत आणि पोलीस पाटील रास्ते. तसे बऱ्याच लोकांनी त्यात मदत केली म्हणून ह्या दरोडेखोरावर आम्ही मात करू शकलो. हे आरोपी आहेत ते हे क्रिमिनल गुन्हेगार आहेत. संवतगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे अधिक तपास चालू आहे.
काय गुन्हे उघडकीस येतील का त्यांच्या?
आता अजून ते ताब्यात त्याच्याकडे अधिक प्राथमिक तपास आहे, ते अधिक सगळे गुन्हे किती ओपन करतात याचा प्रयत्न आपला असेल.
Thank you.